नमस्कार. आज आपण एका खूप महत्त्वाच्या आणि प्रसिद्ध स्थळाबद्दल बोलणार आहोत, jejuri आणि तिथलं khandoba मंदिर.
हो, नक्कीच. महाराष्ट्रातल्या प्रमुख तीर्थक्षेत्रांपैकी एक आहे jejuri.
आपल्याकडे काही ऐतिहासिक नोंदी आहेत, काही सांस्कृतिक संदर्भ आहेत. आपण या सगळ्या माहितीच्या आधारे jejuri आणि khandoba यांचं महत्त्व समजून घेऊया.
बरोबर. म्हणजे आपण बघूया की जेजुरीचं ऐतिहासिक स्थान काय आहे, khandoba हे दैवत नक्की कसं आहे आणि मंदिराशी जोडलेल्या ज्या काही खास परंपरा आहेत त्या काय आहेत.
आणि सुरुवात तर त्या प्रश्नापासूनच करावी लागेल जी अनेकांना पडते. जेजुरीला sonyachi jejuri का म्हणतात? हा सगळा हळदीचा bhandara काय आहे यामागे?
सुरुवात चांगली आहे. तर jejuri आहे पुण्याजवळ आणि sonyachi jejuri हे नाव हे आलंय कारण तिथे खंडोबाच्या पूजेत bhandara म्हणजे हळद मोठ्या प्रमाणावर वापरतात आणि उधळतात.
अच्छा.
विशेषतः काही खास उत्सव असतात, जसं सोमवती अमावस्या, तेव्हा तर लाखो भाविक जमतात आणि इतकी हळद उधळली जाते की अक्षरशः सगळा परिसर पिवळा धम्मक होतो.
म्हणजे असं वाटतं की सोनं पसरलंय सगळीकडे.
अगदी. आणि ही जे प्रतीक आहे ना, ते सुबत्ता आणि समृद्धीचं मानलं जातं.
म्हणजे ही केवळ एक धार्मिक प्रथा नाहीये, तर ती त्या जागेची ओळख बनलीये. पण या धार्मिक महत्वाबरोबरच जेजुरीला ऐतिहासिक महत्त्व पण आहे, नाही का?
हो, खूप जास्त. मराठ्यांच्या इतिहासात जेजुरीचं एक वेगळं स्थान आहे. म्हणजे बघा, अगदी पुण्याला जो शनिवारवाडा बांधला त्यासाठी लागणारा चुना जेजुरीच्या जवळच्या परिसरातून जायचा.
अरे वाह!
पण त्याहूनही महत्वाचं म्हणजे अनेक मोठ्या राजकीय घटनांची ती साक्षीदार आहे. 1662 साली शहाजीराजे आणि छत्रपती शिवाजी महाराज यांची भेट झाली तिथे. आणि मग पुढे 1752मध्ये ताराबाई आणि बाळाजी बाजीराव यांच्यात एक महत्वाचा तह झाला, तोही खंडोबाच्या साक्षीनेच. यावरून त्या जागेचं तेव्हाचं राजकीय वजन लक्षात येतं.
खरंय. आणि चिमाजी अप्पांनी ती पोर्तुगीज घंटा आणून दिली, ती गोष्ट पण आहेच.
हो, वसई जिंकल्यावर आणलेली ती घंटा. आणि अगदी अलीकडचं बोलायचं तर अरुण कुलटकरांची jejuri कविता, तिला कॉमनवेल्थ पुरस्कार मिळाला होता. त्यामुळे आंतरराष्ट्रीय स्तरावर पण या जागेची एक वेगळी ओळख निर्माण झाली.
बरोबर. आता आपण मुख्य देवताकडे येऊया, khandoba. khandoba म्हणजे नेमकं कोण? काय ओळख हा या देवताची?
khandoba हे प्रामुख्याने शंकराचाच अवतार मानले जातात. मल्हारी मार्तंड, म्हाळसाकांत अशी त्यांची अनेक नावं आहेत.
मल्हारी मार्तंड.
हो. आणि खडग म्हणजे तलवार, त्यावरून khandoba हे नाव आलं असावं असं मानतात, कारण ते एक योद्धे देव आहेत.
योद्धा देव.
हो. पौराणिक कथा अशी आहे की मल्ल आणि मणी नावाचे दोन दैत्य होते, त्यांचा नाश करण्यासाठी शंकराने हा अवतार घेतला.
अच्छा.
आणि एक रंजक गोष्ट म्हणजे मणी दैत्याने मरताना वरदान मागितलं की प्रत्येक khandoba मंदिरात माझं अस्तित्व असावं, आणि ते मान्य झालं.
म्हणून प्रत्येक मंदिरात त्याचं अस्तित्व असतं.
आणि त्यांची मूर्ती किंवा प्रतिमा कशी असते साधारणपणे? khandoba बहुतेक वेळा घोड्यावर किंवा कधीकधी नंदीवर बसलेले दाखवतात, एक लढवय्या म्हणून.
त्यांच्या चार हातांमध्ये डमरू, त्रिशूळ, खड्डग म्हणजे तलवार आणि bhandara पात्र म्हणजे हळदीचं भांडं असतं. त्यांच्यासोबत पत्नी म्हाळसा असते, जी एका अर्थाने सुसंस्कृत समाजाचं प्रतीक मानली जाते, आणि बाणाई, जी धनगर समाजातून आलेली आहे, ती निसर्गाचं प्रतीक मानली जाते.
आणि एक कुत्रा पण असतो सोबत.
हो, बरोबर. सोबत एक कुत्राही असतो. हे सगळं मिळून म्हणजे म्हाळसा, बाणाई, कुत्रा हे khandoba च्या सर्वसमावेशकतेचं प्रतीक आहे. ते फक्त एका वर्गाचे किंवा समुदायाचे देव नाहीत.
ही सर्वसमावेशकता खूप महत्वाची वाटते. म्हणजे ते फक्त कुणबी, maratha किंवा धनगर समाजापुरते मर्यादित नाहीत.
अजिबात नाही. अनेक हिंदू समाजांचे ते कुलदैवत आहेतच. कुणबी, maratha, धनगर, ब्राह्मण, कोळी आणि इतरही अनेक. पण विशेष म्हणजे काही muslim समुदायांमध्ये सुद्धा त्यांना मल्लू खान म्हणून मान दिला जातो, पूजलं जातं.
मल्लू खान. इंटरेस्टिंग.
हो. अशी पण एक कथा सांगितली जाते की औरंगजेबाने जेव्हा मंदिरावर हल्ला करण्याचा प्रयत्न केला, तेव्हा मधमाशांनी मंदिराचं रक्षण केलं. तर हे दैवत खरंच जात धर्माच्या पलीकडे जाऊन पूजलं जातं, हे त्याचं मोठं वैशिष्ट्य आहे.
आता आपण मंदिराकडे वळूया. jejuri चा जो गड आहे त्याची रचना कशी आहे?
khandoba चं मुख्य मंदिर आहे ते जयाद्री नावाच्या डोंगरावर, साधारण 758 मीटर उंचीवर. इथे खरं तर दोन मुख्य मंदिर आहेत.
दोन?
हो. एक आहे kadepathar. हे जुनं मंदिर आहे आणि ते जास्त उंचीवर आहे. तिथे स्वयंभू लिंग आहे असं मानतात. तिथे पोचायला जवळपास 750 खडबडीत पायऱ्या चढाव्या लागतात.
बापरे, 750 पायऱ्या. आणि दुसरं मंदिर?
दुसरं जे जास्त प्रसिद्ध आहे आणि खाली आहे तुलनेने, ते म्हणजे गडकोट. हे नवीन आणि मोठं मंदिर आहे. याची रचना एकदम किल्ल्यासारखी आहे, म्हणूनच कोट हे नाव.
अच्छा, किल्ल्यासारखी रचना.
हो. इथे यायला साधारण 450 पायऱ्या आहेत. 18 मोठ्या कमानी आहेत आणि मंदिराच्या आवारात, काय म्हणतात त्याला, सुमारे 350 दीपमाळा आहेत.
350 दीपमाळा. सुंदर दिसत असेल ते रात्री.
हो, नक्कीच. याचं बांधकाम तसं 12व्या शतकात सुरू झालं, पण त्याचा मोठा विस्तार झाला तो होळकर आणि पेशव्यांच्या काळात, साधारण 1737 ते 1739च्या दरम्यान.
आणि स्थापत्यशैली कोणती वापरली आहे?
प्रामुख्याने हेमाडपंथी शैलीचं कोरीव काम दिसतं, जी त्या काळातली वैशिष्ट्यपूर्ण दगडी बांधकाम शैली होती. आणि आतमध्ये एक मोठा पितळेचा कासव पण आहे जमिनीवर.
आता इथले उत्सव आणि पूजाविधी. सोमवती अमावस्येचा bhandara उत्सव तर खूपच प्रसिद्ध आहे.
हो, तो सर्वात मोठा उत्सव असतो. सोमवारी जेव्हा अमावस्या येते तेव्हा लाखो लोक येतात आणि येळकोट येळकोट जय मल्हार असा जयघोष करत हळद उधळतात. एक विलक्षण दृश्य असतं ते.
कल्पना करू शकतो.
याशिवाय मार्गशीर्ष महिन्यात चंपाषष्ठी नावाचा उत्सव असतो, 6 दिवसांचा. हा khandoba ने मल्लासुरावर मिळवलेल्या विजयाचा उत्सव असतो. मग दसऱ्याला पालखी निघते, तलवारी फिरवण्याच्या स्पर्धा होतात, महाशिवरात्रीलाही गर्दी असते.
आणि नैवेद्य काय असतो खास?
खास नैवेद्य म्हणजे कांदा आणि वांग्याचं भरीत.
पण हे मंदिराच्या आत दिलं जातं. मंदिराबाहेर काही भक्त मांसाहाराचा नैवेद्यही देतात.
अच्छा. आणि जाता जाता एका सामाजिक पैलूचा उल्लेख करावा लागेल, वाघ्या मुरळी परंपरा.
हो, म्हणजे पूर्वी वाघ्या म्हणजे पुरुष भक्त आणि मुरळी म्हणजे khandoba ला समर्पित केलेल्या स्त्रिया अशी एक परंपरा होती. मुरळी प्रथेमध्ये नंतर काही सामाजिक समस्या निर्माण झाल्यामुळे त्यावर बरीच टीका झाली आणि सुधारणाही झाल्या. आता कायद्याने मुलींना असं देवाला वाहण्याची प्रथा बंद आहे, पण इतिहासाचा भाग म्हणून त्याचा उल्लेख येतो.
बरोबर. तर थोडक्यात सांगायचं झालं तर jejuri हे फक्त एक देऊळ किंवा तीर्थक्षेत्र नाहीये. इथे इतिहास आहे, विविध श्रद्धा आहेत, एकदम वेगळी वास्तुकला आहे आणि